ज्युनियर राष्ट्रीय डॉजबॉल असोसिएशन स्पर्धा बंगलोर येथील सेंट फ्रान्सिस्को कॉलेज येथे चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जून रोजी पार पडल्या असून या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने द्वितीय स्थान मिळवले आहे. या स्पर्धेत KARANJA LAD येथील गौरी तायडे ही महाराष्ट्र संघाकडून सहभागी झाली होती. गौरी तायडे हिने डॉजबॉल खेळातील आपले कौशल्य दाखवत खेळातील चुणूक दाखवून दिली. गौरी तायडे KARANJA LAD येथील भरारी स्पोर्ट्स फाउंडेशन येथे खेळाचा नियमित सराव करत असते. तसेच ती भरारी स्पोर्ट फाउंडेशनची उत्कृष्ट आणि आदर्श खेळाडू आहे. वडील दिलीप तायडे आणि आई प्रगती तायडे यांची ती कन्या असून तिने यावर्षी जेसी महाविद्यालयातून वर्ग बारावीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. तिचे या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन करण्यात येत असून ती आपल्या या यशाचे श्रेय क्रीडा प्रशिक्षक पराग गुल्हाने, भरारी स्पोर्ट्स फाउंडेशन कारंजा यांना आणि आपल्या आई वडिलांना देत आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, KARANJA LAD.